श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दहा जूनला वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण याच वटपौर्णिमेच्या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याला माहीत नसल्यामुळे आपल्याकडून या चुका होतात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला दुष्परिणामच हे भोगावे लागले. आता आपल्या जवळपास वडाचं झाड नाही, मग वडाच्या फांदीची आपण पूजा करू शकतो का? तसेच या दिवशी कोणत्या नियमांचे पालन करावे, घरात कोणत्या भाज्या बनवाव्या, तसेच उपवास असेल तर कोणते पदार्थ आपण टाळावे, तसेच आपल्या घरामधील अशा कोणत्या वस्तू आहे की ज्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी कुणालाही देऊ नये. आपण जर त्या वस्तू कुणाला दिल्या तर आपल्याच घरामध्ये गरिबी येते. याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. प्राचीन काळापासून वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला फेऱ्या मारून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि पुढील सात जन्मासाठी हाच पती मिळावा यासाठी सुवासिनी व्रत करत आले आहेत. मात्र वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी वडाच्या झाडाला धागा गुंडाळणं यामागे सांस्कृतिक आणि परंपरागत कारण आहे. धर्मग्रंथांच्या आधारे सावित्रीनं आपल्या पतीचं म्हणजे सत्यवानाचं प्राण यमदेवाकडून परत आणल्याची घटना वडाच्या झाडाजवळ घडली. त्यामुळं वडाच्या झाडाला पूजण्याची परंपरा असल्याचे सर्वत्र मानलं जातं. परंतु खरं तर भारतीय संस्कृतीतील सर्व सण कुठेतरी निसर्गाशी जोडलेले आहे. निसर्गाचं जतन करा, पर्यावरणाचं रक्षण करा अशा प्रकारचा संदेश आपल्याला प्रत्येक सणातून दिला जातो. प्रत्येक परंपरेमागे काहीतरी शास्त्रीय अर्थही आहे. vatpurnima देखील हा अशाच प्रकारचा एक उत्सव आहे. वडाचं झाड हे सहसा कुणाच्या अंगणात वाढवलं जात नाही, तर ते सामान्यतः गावाबाहेर जंगल सदृश परिस्थितीमध्ये आढळून येतं. अशा ठिकाणी आपल्याला निसर्ग सौंदर्याची अनुभूतीही घेता येते. वडाच्या झाडाचा अक्षयवट असा पुराणात उल्लेख आढळतो. अक्षयवट म्हणजेच एकदा ते झाड रुजलं की त्याचा मृत्यू होत नाही. या झाडाच्या फांद्यामधून, डहाळ्यामधून, पारंब्यातून नवे कोंब फुटून ते जमिनीमध्ये रुजतात. म्हणजेच वडाच्या झाडाची अक्षय स्वरूपामध्ये वाढ होते. याच अक्षय वाढणाऱ्या झाडाप्रमाणे आपल्या पतीला, आपल्या कुटुंबियांना दीर्घायुष्य लाभावं अशी भावना प्रत्येक सुवासिनीची असते. म्हणूनच वडाच्या झाडाखालीच वटपौर्णिमेची विधी ही केली जाते. आणि जेव्हा आपण वटपौर्णिमेची विधी ही वडाच्या झाडाखाली करू तेव्हाच आपली पूजा ही पूर्ण होत असते. हिंदू धर्मात वटवृक्षाला देववृक्ष देखील म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात ब्रह्मा, श्रीहरी आणि शिव यांचा वास असतो. वडाच्या झाडाचे आयुष्य जास्त असते म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हणतात. देवता वृक्ष असल्याने वटवृक्षाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे.
तसेच अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुख समृद्धीसाठी वटवृक्षाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शिवानेही वटवृक्षाखाली समाधी लावून तपश्चर्या केली. मार्कंडेयाला वटवृक्षाच्या पानांवर भगवान श्रीकृष्णाने दर्शन दिले होते. देवी सावित्री ही या अक्षयवटात वास करते असे मानले जाते. शास्त्रामध्ये वटवृक्षाचे अनेक फायदे देखील सांगण्यात आले आहे. वटवृक्षाखाली तुपाचा दिवा लावल्याने व्यवसायात लाभ होतो. जर कोणी दीर्घकाळ आजारी असेल तर त्याच्या उशाखाली वडाचे मूळ ठेवल्यास त्याचा फायदा होतो. वडाखाली बसून हनुमान चालिसा केल्यास मानसिक तणावातून आराम मिळतो. वडाचे झाड औषध म्हणूनही वापरले जाते, जे अनेक रोगांवर फायदेशीर आहे. आता या वडाच्या झाडाची आपण पूजा कशी करावी, तसेच फांदीची पूजा करावी की नाही हे देखील आपण पुढे बघणार आहोत. तर आता वटपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी पौर्णिमा देखील आहे, या दिवशी मंगळवार देखील आहे. त्यामुळे सर्वात प्रथम आपण आपल्या कुलदेवीला विसरायचं नाही, कारण की ज्या घरामध्ये कुलदेवीची पूजा सेवा केली जाते त्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच त्या स्त्रीला देखील अखंड सौभाग्य प्राप्त होत असते. त्यामुळे आपण कुलदेवीची सेवा या दिवशी आवर्जून करावी. अगदी आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करणार आहोत तर तिथे ओटी तर आपण भरणार आहोतच, पण आपण या दिवशी कुलदेवीची देखील ओटी भरावी. अगदी तुम्हाला यासाठी जास्त काहीही घ्यायची गरज नाही, फक्त आपण गहू घ्यायचे आहे आणि एक आंबा घ्यायचा आहे आणि यानेच आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. तसेच तुळशीची देखील आपण याच पद्धतीने ओटी भरायची आहे. या दिवशी आपण दिवसभर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे की ज्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तर आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये तुम्ही गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षता टाकायच्या आहे. त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. जो दिवा दिवसभर प्रज्वलित राहील असा दिवा आपण घ्यायचा आहे. किंवा अगदी तुम्ही रोज देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित करता तो दिवा घेतला तरी पण चालेल. आता या दिव्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल व आपली जी काही इच्छित मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होण्यास मदत होईल. तर या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकावी. आता ही हिरवी वेलची तुटलेली नसावी, अख्खी हिरवी वेलची आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. एक भीमसेनी कापराची वडी देखील दिव्यामध्ये टाकावी, कारण की कापराच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच चिमूटभर हळद देखील दिव्यामध्ये टाकावी. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. या वस्तू टाकून आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे.
आता हा दिवा दिवसभर प्रज्वलित राहील याची आपण काळजी घ्यायची आहे. अगदी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुम्ही असा देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करा आणि तो संध्याकाळपर्यंत प्रज्वलित राहील याची काळजी घ्यावी. तसेच कुलदेवीची देखील सेवा करायची आहे. आपण ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा या दिवशी जप करायचा आहे. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. तसेच या दिवशी वटपौर्णिमेची पूजा करून आल्यानंतर आपण आपल्या पतीचं औक्षण करायचं आहे. थोडेसे अखंड तांदूळ आपण हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या पतीला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे आणि पतीवरून आपण हे तांदूळ उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या पतीला जी काही नजरबाधा, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी यांच्या मागे असतील तर ते दूर होऊ दे, असे म्हणून हे तांदूळ आपण घरामध्ये चारही दिशेला टाकायचे आहे. किंवा घराबाहेर जरी तुम्ही हा उपाय केला तर बाहेरील चारही दिशेंना तुम्ही हे तांदूळ टाकले तरी पण चालेल. दुसऱ्या दिवशी अगदी तुम्ही हे वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. आता या दिवशी सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे वडाची फांदी आपण तोडायची का? तर आपण या दिवशी वडाची फांदी ही चुकूनही तोडू नये. उलट आपण जी पूजा करतो त्याचे फळ तर आपल्याला मिळणारच नाही, पण आपल्याला उलट दुष्परिणाम हे भोगावे लागतील. शहरीकरणामुळे तसेच बदलत्या काळाप्रमाणे सणाचं स्वरूपही बदलू लागलं आहे. अनेकदा केवळ औपचारिकता म्हणून या परंपरा पाळल्या जातात. खरं तर शहरी परिसरात बऱ्याचदा आसपासच्या भागात वडाचं झाड नसतं. अशावेळी बाजारातून या झाडाची एखादी फांदी किंवा डहाळं विकत आणून त्याची पूजा केली जाते. ती फांदी कुंडीत लावून त्याभोवती फेऱ्या मारल्या जातात. मात्र असं करणं चुकीचं आहे, कारण वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी ती फांदी कचरापेटीत टाकली जाते. वटपौर्णिमेच्या निमित्तानं अशा हजारो फांद्या तोडल्या जातात. त्यामुळे मूळ संस्कृतीनं ज्या कारणासाठी हा उत्सव निर्माण केला जातो त्या पर्यावरण रक्षणाला छेद करणारा हा पर्याय आहे. त्यामुळे अगदी आपल्याला वडाच्या झाडाजवळ जाणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी वडाच्या झाडाचा फोटो आणा, चित्र आणा, त्याची पूजा करा, पण आपण वडाची फांदी ही चुकूनही तोडायची नाही. आपण जर या दिवशी फांदी तोडली तर आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागेल. त्यामुळे अशी वडाची फांदी आपण या दिवशी चुकूनही तोडायची नाही. अगदी तुम्ही तिथे पूजेसाठी गेला तरी पण आपण त्या वडाची पाने देखील या दिवशी तोडायची नाही. आपण जर या दिवशी या झाडाची फांदी तोडली तर आपल्याला त्या पूजेचे फळ तर मिळणारच नाही, पण उलट आपल्याला दुष्परिणाम देखील भोगावे लागतील. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामधील मीठ हे देखील कुणालाही देऊ नये, कारण की समुद्र मंथन झाले होते तेव्हा माता लक्ष्मी ही समुद्रातून आली आणि मीठ देखील समुद्रामध्येच असते. त्यामुळे मिठाला माता लक्ष्मी स्वरूप समजले जाते. आपण जर या दिवशी आपल्या घरामधील मीठ हे कुणाला दिलं तर आपल्या घरामध्येच दुःख, दारिद्र्य, गरिबी येते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.